Namaskar. सण असो, लग्न असो किंवा कोणताही खास प्रसंग, घराला सजवण्यासाठी आपण सर्वजण उत्सुक असतो आणि सजावट म्हटले की फुलांशिवाय ती अपूर्ण वाटते, नाही का? पण दररोज ताजी फुलं आणणं आणि ती सांभाळणं खूप कठीण आहे. म्हणूनच आज आपण बोलणार आहोत एका सोप्या आणि सुंदर पर्यायाबद्दल, कृत्रिम फुलांचे तोरण आणि लटकन. हे बघा, किती सुंदर दिसत आहेत ना हे कृत्रिम फुलांचे तोरण. हे अगदी ताज्या फुलांसारखे वाटतात, पण त्यांचे अनेक फायदे आहेत. हे तोरण एकदा विकत घेतले की वर्षानुवर्षे वापरू शकता. त्यांची काळजी घेणं खूप सोपं आहे. झेंडू, गुलाब, मोगरा व इतर अनेक पानफुलांच्या डिझाईनमध्ये असे तोरण मिळतील. पारंपरिक आणि आधुनिक अशा दोन्ही प्रकारच्या घरांसाठी हे योग्य आहेत. ही तोरणे खराब होत नाहीत आणि खराब झालीच तर त्यांना कोरड्या कपड्याने झटकले तरी सहज साफ करता येते. हे सर्व तोरण आपल्या निकिता शॉपमध्ये अतिशय योग्य किमतीमध्ये विकले जातात. एवढ्या व्हरायटी आणि एवढ्या किफायती किमतीत हे तोरण इतर ठिकाणी मिळणे मुश्किल आहे. तोरणसोबतच ही लटकन लावली की घराची शोभा आणखीन वाढते. लटकनमुळे अतिरिक्त सुंदरता प्राप्त होते. तोरणला एक वेगळाच लूक येतो. ही लटकन फक्त तोरणसोबतच नाही तर खिडक्या, पडदे, भिंती आणि इतरत्र लावून घराला सुंदर रूप देऊ शकता. फुलांसोबतच मणी, मोती, कापड आणि इतर अनेक डिझाईनमध्ये ही लटकन व तोरण मिळतील. जर कमी वेळेत आणि कमी खर्चात घर, ऑफिस, दुकान आकर्षक बनवायचं असेल तर कृत्रिम फुलांचे तोरण आणि लटकन हा एक उत्तम पर्याय आहे. त्यांची देखभाल करायची गरज नाही, ती लवकर खराब होत नाहीत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ती खूप सुंदर दिसतात. यांच्या आकर्षक डिझाईन संपण्यापूर्वीच दुकानाला भेट देऊन आपल्या आवडीनुसार खरेदी करावी. आपले निकिता हे दुकान तुळशीबाग गणपतीजवळच आहे. गुगलवर आपण निकिता तुळशीबाग असे सर्च करू शकता व अशाच अनेक वस्तूंची माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या निकिता तुळशीबाग या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवू शकता. धन्यवाद.